नमस्कार मित्रांनो मी उदयाला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांसवडत्या डोप शेती मित्र वरडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थांबले टायटल वाचलं घडीची सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता कि आता ऑक्टोबरला सामान्य शेतकरी मित्रांना शंभर टक्के मिळणार या ठिकाणी चार हजार रुपये सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट सध्याच्या कंडिशन ती ही सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की आता पाच ऑक्टोबरला सामान्य शेतकरी मित्रांना शंभर टक्के मिळणार चार हजार रुपये पण सामान्य शेतकरी मित्रांना आता पाच ऑक्टोबरला चार हजार रुपये शेतकरी मित्रांना पाच ऑक्टोबरला हे चार हजार रुपये आणि या चार हजार रुपयांसाठी आपल्याला कोणत्या कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार हे प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवट पर्यंत पहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या ठिकाणी व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा सबस्क्राइब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघा मित्रांनो बांधवांसाठी सध्याच्या सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की आता पाच ऑक्टोबरला सामान्य शेतकरी मित्रांना शंभर टक्के मिळणार सकट चार हजार रुपये पण सामान्य शेतकरी मित्रांना आता पाच ऑक्टोबरला हे चार हजार रुपये कोण देणार आणि सामान्य शेतकरी मित्रांना या चार हजार रुपयांसाठी कोणत्या कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे तुम्हाला प्रत्येक गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून आता समजावून सांगतो की आपल्याला पाच ऑक्टोबरला चार हजार रुपये मिळवण्यासाठी काय करावं लागणार आहे आणि आपल्याला चार हजार रुपये का मिळणार आहे समजून घ्या तर मित्रांनो आपल्याला कोणताही कागद जमा करायची गरज नाही कोणत्याही कागदपत्राची जुळवाजुळव जुड़ौ करण्याची गरज नाही जर आपलं खात हे या ठिकाणी बँकेच्या असणाऱ्या खात्यासह विचार केला तर आधार कार्ड सह लिंक असेल म्हणजे जर आपलं ई केवायसी झालेला असेल तर सामान्य कास्तकार बांधवाला म्हणजे चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या माझ्या शेतकरी मित्राला सर सगळ चार हजार रुपये मिळणार आता लाख मोलाचा सवाल आहे की हे चार हजार रुपये आता आपल्याला कोण देणार लक्षात घ्या मित्रांनो हे जे चार हजार रुपये मित्रांनो या चार हजार रुपयांपैकी दोन हजार रुपये मोदी देणार आहे आणि दोन हजार रुपये शिंदे देणार आहे म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो की कि पीएम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता आता सामान्य कास्तकार बांधवाला पाच ऑक्टोबरला मिळणार आहे आणि त्याच सोबत मित्रांनो नमो शेतकरी सन्मान योजनेचा सुद्धा पाचवा हप्ता जो दोन हजाराचा आहे तो सुद्धा पाच ऑक्टोबरला मिळणार लक्षात घ्या मित्रांनो नरेंद्र मोदी या ठिकाणी आपल्याला पाच ऑक्टोबरला वाशिम जिल्ह्यात दिसणार आहेत आणि पाच ऑक्टोबरला जेव्हा वाशिम जिल्ह्यात या ठिकाणी नरेंद्र मोदी येतील त्या ठिकाणी नरेंद्र मोदी या ठिकाणाहूनच संपूर्ण देशासाठी असणारी पीएम किसान सन्मान निधी योजनेचा जो पुढील हप्ता आहे जो अठरावा हप्ता आहे तो मित्रांनो या ठिकाणी वितरित करणार आहे आणि लक्षात घ्या मित्रांनो आपल्या राज्यामध्ये सुरू झालेली नमो शेतकरी सन्मान योजना ही जी आहे मित्रांनो याचा पाचवा हप्ता सुद्धा या ठिकाणी सोबतच दिला जाणार आहे म्हणजे मोदी सरकारचे दोन हजार शिंदे सरकारचे दोन हजार दोन दोन चार हजार आणि हे चार हजार रुपये आता आपल्याला पाच ऑक्टोबरला मिळणार आहे म्हणून मित्रांनो आतापर्यंत ही केवायसी केली नसेल तर करून घ्या हातातील सींची कापणी थांबवा लांबवा आणि तात्काळ या ठिकाणी ई करून घ्या आता ज्यांची ई झाली त्यांना पाच ऑक्टोबरला पैसे मिळणार आणि आतापर्यंत समजा तुम्हाला पीएम किसान सन्मान योजनेची पेमेंट आणि या ठिकाणी नमो शेतकरी सन्मान योजनेची पेमेंट मिळाली नसेल तर तुम्ही जर या दोन तीन दिवसात ई केवाय सी केली तर शंभर टक्के तुम्हाला मागचे सगळे थकीत हप्ते मिळणार समजा आतापर्यंत तुम्हाला एकही हप्ता शिंदे सरकारचा मिळाला नसेल तर दोन गुणिले पाच म्हणजे दहा हजार रुपये डायरेक्टली पाच तारखेला जमा होणार आणि पीएम किसान सन्मानचा असे ज्यांनी नवीन या ठिकाणी जॉईनिंग केली त्यांना अठरा गुणिले दोन म्हणजे छत्तीस हजार डायरेक्टली मिळून जाणार आहेत ही तुमच्यासाठी आनंदाची पर्वणी आनंदाची वार्ता आहे सध्याच्या कंडिशनला माझा कास्ताकार बांधव अडचणीत त्यामुळे त्याला ही बातमी ऐकून थोडासा दिलासा मिळाला असेल आणि हा दिलासा त्याच्यासाठी उपयोगाचा आहे तर मित्रांनो ही होती आपल्यासाठी आनंदाची वार्ता की पाच ऑक्टोबरला आता आपल्या सामान्य शेतकरी मित्रांना सरसकट मिळणार चार हजार रुपये आणि याच्यासाठी कोणताही कागद जोडायची गरज नाही फक्त ई कवायसी केली नसेल तर करून घ्या आणि तात्काळ या चार हजार रुपयांचा लाभ या ठिकाणी आपण मिळवा ज्या कास्ताकार बांधवांना ज्या शेतकरी मित्रांना पीएम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी सन्मान योजनेची पेमेंट मिळवताना अडचण होती त्यांनी आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समस्यांचं सुद्धा सोल्युशन शंभर टक्के केलं जाईल तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ता कर बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओचा मी आपला मित्र लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या चॅनल शेती मित्रावर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार